शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा प्रकल्प असणारा सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजनेच्या उपनलिका क्रमांक दोन अंतर्गत तालुक्यातील कुळथे गावाजवळ होत असलेले काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी कामाची पाहणी केली आहे. चालू असलेल्या कामाच्या दर्जाबाबत ग्रामस्थांनी संबंधित कंत्राटदाराला संपर्क केला असता कंत्राटदाराने अरेरावी केल्याचा आरोप देखील ग्रामस्थांनी केला आहे. कुळथे गावाजवळ या योजनेच्या पाईपलाईनला जोडण्याचं काम सुरू आहे. मात्र पाईपलाईन जॉईंट करत असताना सिमेंट उकडत असल्याचा प्रकार देखील समोर आला आहे. त्यामुळे जॉईंट केलेलं पाईपलाईन पहिल्याच प्रेशर लीक होण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. पाईपलाईन लीक झाली तर शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची देखील संभावना आहे. त्यामुळे निकृष्ट दर्जाच्या कामाची प्रशासनाने चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
सुलवाडे कानोळी उपसा सिंचन योजना ही जामफळ सुलवाडे कानोळी उपसा सिंचन योजना, या योजने ही आज रोजी कुलथे येथे काम सुरू आहे आणि हे काम एक निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. पाहिजे तेवढी खोली बी होत नाही, शासनाच्या नियमानुसार हे काम होत नाही. आणि जे जॉईंट मारले त्यांनी पाईपांना, हे जॉईंट निकृष्ट दर्जाचे, नुसतं पायाला धक्का लावताच ते सिमेंट निघून जाऊन राहिले. आम्ही याच्या अगोदर हे बाबांनी आम्ही सगळ्यांनी बघितले, सगळे जॉईंट एकदम बोगस आहे. बाबांनी माझ्या निदर्शनास आणून दिलं की भाऊ हे जॉईंट बोगस आहे, माझा अधिकारी ऐकत नाही असं, आणि तुम्ही यांना सांगा. तर मी तुम्हाला ते बोलवलं आणि भाऊ बघा म्हटलं जॉईंट कसं आहे, शासनाचा शासनाने एवढे तीन चार हजार कोटी रुपये यांना दिलेले आहे या योजनेसाठी आणि काम एकदम निकृष्ट दर्जाचं होतं आहे. तरी माझी अशी विनंती की हे काम एक तर चांगलं करावं यांनी, तर ते कामाची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. ग्रामस्थाच्या वतीने मी सांगतो तुम्हाला भाऊ. आणि हे जॉईंट तुम्ही बघून घ्या किती जॉईंट हे निकृष्ट दर्जाचं, एवढी मोठा प्रेशर राहील या पाईपलाईनला भविष्यात. आणि तीन फुटाची जवळपास ही तीन त्या रुंदी त्या पाईपाची, त्याला एवढा प्रेशर राहील. हे जर निकृष्ट जॉईंट आहे ती जर फुटली तर या शेतकऱ्याचं लाखो जे जमिनीचे व्हॅल्युएशन आहे ते मातीसह होऊन जाईल, काही ते जमिनीत मातीसुद्धा राहणार, एवढा प्रेशर राहील या पाईपलाईनला. यांनी जॉईंट एकदम चांगल्या प्रकारे करावे आणि काम एकदम चांगल्या प्रकारे करावं. जे शासनाने यांना दिलेले आहे गाईडलाईन्सप्रमाणे, अटी शर्तीप्रमाणे हे काम तंतोतंत झालं पाहिजे, ही सगळी ग्रामस्थांची मागणी आहे.
या कामाचे कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत?
हे कॉन्ट्रॅक्टर ते भाऊ काही जे इंजिनियर साहेब आहेत ते काही सांगत नाही त्यांचं नाव, ते म्हणजे तुमच्याने जसं होईल तसं करा, आम्ही आमच्या पद्धतीनेच करू, आम्ही कोणाला घाबरत नाही, आम्ही सगळ्या लोकांना आम्ही मॅनेज केलेलं आहे म्हणे, असं ते लोक इथले लोक सांगतात.
बरोबर.
ते अजून दम मारतात, तुम्ही जर जास्त काही कमी बोलले आम्ही तुमच्या हत्यासुद्धा करून टाकू म्हणे, तुम्हाला आम्ही सोडणार नाही, असं आम्हाला दम भरतात ते शेतकऱ्यांना.
आणि तुमचं आम्ही संसार उद्ध्वस्त करून टाकू, तुम्हाला फिरायला जागासुद्धा राहू देणार नाही. आमच्या तुम्ही नांदी लागले तर असं ते दमबी भरतात.
हो, कुठले इंजिनियर?
आता कुठे जावायचं तर ते ते इथं ते एक इंजिनियर होता त्यांचा, तो चालला गेला तो भाऊ. त्याला आम्ही सांगतो थांब बाबा इथं तुम तुम्ही हे परत म्हणे ते माझं काहीच उकाडू शकत नाही असं बोलतात. तर त्यांना थोडं बोलायचं सुद्धा शेतकऱ्यांची कसं बोलावं किंवा शेतकरी असो कोणाशी बोलायचं सुद्धा त्यांना तुम्ही त्यांना विचारलं तर आरेरावीचे उत्तर देतात डायरेक्ट. ते म्हणा आम्हाला काहीच माहिती नाही असं सांगतो इंजिनियर साहेब. ते कामावर ज्यांनी सुपरवायझर नेमलेला आहे सुपरवायझर बी असंच सांगतो. सुपरवायझर एक इंजिनियर आहे काय त्याचं नाव नाही, नाव बी सांगत नाही ते, काहीच बोलत नाही.
सुपरवायझरचं नाव काय? हं, हं. ठीक.
जरा तुम्ही त्यांना जरा सांगा की बुवा असं थोडी साहेब केंद्र सरकारने एवढी मोठी योजना दिलेली आहे, शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाह भलं झाला पाहिजे, शेतकऱ्यांना काहीतरी पाणी मिळालं पाहिजे आणि त्या पाण्याचा उपयोग झाला पाहिजे, शेतकऱ्यांचे काहीतरी राहणीमान उंचावेल, दोन रुपये त्याला मिळतील उन्हाळ्यात, त्याला पाणी मिळेल आणि जे वाहून जाणारं पाणी तापीचं ते पाणी इकडे मिळेल, जे समुद्रात जातं पाणी. ती केंद्र सरकारने खूप चांगली योजना आणलेली आहे की की भूतो न भविष्य ती योजना आहे. ही स्वप्नात बी बघितलं नव्हतं या एरियातल्या लोकांनी की अशी योजना येईल होईल. मग आता हे थोडं आपलं काम आहे की प्रत्येक ठिकाणी शासन तर बघू शकत नाही, मोदी साहेब तर काही प्रत्येक ठिकाणी लक्ष देऊ शकत नाही, त्यांच्या कृपेने एवढी मोठी योजना आहे. भामरे साहेबांचा खूप प्रयत्न झाला या योजनेसाठी. तर या योजनेवर या लोकांनी एवढे कष्ट घेतलेले आहे योजना मंजूर करण्यासाठी. आणि जर हे कॉन्ट्रॅक्टर लोक किंवा हे बाकीचे सुपरवायझर लोक जर असं निकृष्ट दर्जाचे कामं करतील तर या योजनेवर सगळं पाणी फिरलं जाईल आणि कालांतराने योजना बंद होऊन जाईल, पाणीच मिळणार नाही शेतकऱ्यांना. आणि हे सर्व आम पब्लिकचा पैसा आहे, हा जो टॅक्स पेयर लोक आहेत, जे टॅक्स भरणारे असतील, जे काही लोक असतील त्यांचाच पैसा आहे ना, हा सगळं वाया जाईल, व्यर्थ जाईल असा. तरी तुम्हाला कळकळीची विनंती, आता कामाची सुरुवात आहे तरी हे थोडेफार साधे जॉईंट मारून लगेच पटापट पटापट बुंजू राहिले, कोणाला दिसू सुद्धा देत नाही कसे जॉईंट मारले काय मारले. आता उगाच आम्ही बाबांनी सांगितलं, मी बघायला आलो दोन जॉईंट कसे आहेत बघा म्हणे भाऊ. तर तुम्ही बघा, हे सगळे शेतकरी तर जमलेले होते, तुम्ही यायला थोडं लेट झाले, तर सगळे गेले आता घरी, तर तुम्ही वापस येऊन बघा, सगळे चेक करू शकता.
ओके. आपलं नाव काय सर?
माझं नाव गौतम प्रकाश चोरडिया, माझी इथं शेती आहे, इथं माझ्या बाजूला शेती आहे, तर मी शेती करतो माझी.
प्रशासनाने कामाची चौकशी न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समितीच्या पेन्शनधारकांचं विविध मागण्यांबाबत जेल रोडवरील क्युमॅन क्लब येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रलंबित मागण्यांची पूर्तता केंद्र शासनाने तात्काळ करण्याची मागणी पेन्शनधारकांनी केली आहे. सात हजार पाचशे किमान पेन्शन व त्यावर महागाई भत्ता मिळावा, पेन्शनर पती पत्नीस मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, उच्च न्यायालयाच्या निकालानुसार उच्च पेन्शनसाठी पात्र सभासदांना विना भेदभाव उच्च पेन्शन चार लाख मिळावा, पेन्शन योजना सुरू असताना अज्ञानवश जे सदस्य पेन्शन योजनेचे सदस्य होऊ शकले नाही त्यांना देखील सामाजिक सुरक्षा म्हणून पाच हजार रुपये पेन्शन मिळावी, यांसह विविध प्रकारच्या मागण्यांसंदर्भात ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांनी धरणे आंदोलन केलं आहे.
नमस्कार, मी Devisingh Jadhav, E P S पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समितीचा धुळे जिल्ह्याचा आणि उत्तर महाराष्ट्राचा अध्यक्ष. पाच जिल्ह्यांच्या कार्यक्षेत्रात मी पेन्शनरसाठी काम करतो आहे. गेल्या दहा वर्षापासून सातत्याने सरकारशी आम्ही या विषयावर पाठपुरावा करतोय, भांडतोय. साडेसात हजार रुपये पेन्शन त्याला महागाई भत्ता मिळावा, पेन्शनर पती पत्नीस मोफत आरोग्य सुविधा मिळाव्यात. सुप्रीम कोर्टाचा दिनांक चार दहा सोळा आणि चार अकरा बावीसच्या निर्णयानुसार पेन्शनरना पेन्शनचा न्याय मिळावा. आणि चौथी जी गोष्ट आहे की नोकरीच्या काळामध्ये आमचे जे काही उच्च उच्चपदस्थ साहेब होते, ज्यावेळेला पेन्शनची स्कीम लागली त्यावेळेला त्यांनी या स्कीमकडे दुर्लक्ष केलं, परंतु आजच्या त्यांच्या परिस्थितीनुसार त्यांना पेन्शनची आवश्यकता आहे असं त्यांच्याकडून प्रतिपादन येतं. म्हणून चौथी एक माणुसकीची डिमांड म्हणून आम्ही टाकतोय की अनभिज्ञपणे, अजाणतेपणे जे या स्कीमचे मेंबर झालेले नाही त्यांना देखील सरकारने सामाजिक सुरक्षेचं दायित्व स्वीकारून पाच हजार रुपये पेन्शन द्यावं असं आमची मागणी आहे. आता पेन्शन आम्ही फुकटात मागत नाही. सरकारच्या कुठल्याही योजना आम्हाला मिळाव्यात असा आग्रह किंवा दुराग्रह आम्ही करत नाही. समाजातील घटकाचं सामाजिक श्रेय सरकारने जोपावं, परंतु आम्ही आमचा पैसा कापून दिला आहे. आम्ही भरलेला पैसा चारशे सतरा रुपये, पाचशे एक्केचाळीस रुपये आणि बाराशे पन्नास एकोणीसशे पंच्याण्णव पासून तर आज रिटायर होणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याची जी काही रक्कम आहे ती पंधरा ते वीस लाख रुपयाचे आमचे नेटवर्थ आहे. याच्यावर ई पी एफ ओचं साडेआठ टक्के सव्वा आठ टक्क्याप्रमाणे मिळणारे व्याज जरी मिळालं तरी आमची मागणी आमच्याच पैशातून सहजपणे पूर्ण होणारी होणारी आहे म्हणून सरकारशी आम्ही म्हणतो. आदरणीय पंतप्रधानांनी आश्वासन दिले गेल्या जुलै महिन्यापासून, म्हणजे नवीन संसद अस्तित्वात आल्यापासून तर आजपर्यंत, आजच्या तारखेपर्यंत जवळजवळ पंधरा ते वीस मिटिंगा P M O, अर्थ मंत्रालय, श्रम मंत्रालय आणि ई पी ओ कोशी झालेलं आहे. पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करून आमचं पेन्शनचा प्रश्न भागतोय हे पटवून दिलेलं आहे. फक्त आम्ही वाट पाहतोय निर्णयाची की हा निर्णय केव्हा होईल आणि पेन्शन आम्हाला.
या आंदोलनात धुळे, साक्री, शिंदखेडा, शिरपूर तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष Devisingh Jadhav, A Y Sonawane, Tukaram Misri, J R Suryavanshi, L R Rao, Popat Chaudhari, Sanjay Patil, N G Rajput, Anil Bhamre, A D Patil, Nathu Marathe, Dnyaneshwar Badane, R V Dhangar, Dilip Gurav आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. मनपाच्या मालकीचा नसताना देखील मनपाने रस्ता खोदल्याने मनपा प्रशासनावर गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. मनपा प्रशासनाच्या वतीने गणपती मंदिर चौकात दीपमाळेचं काम करण्यात आलं आहे. हे काम निकृष्ट दर्जाचं व जास्तीचे बिल लावण्यात आल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. या कामावर पांघरून घालण्यासाठी मनपाने दीपमाळेच्या पूर्वेला रस्ता खोदून डिव्हायडर टाकण्याचं काम सुरू केलं आहे. या कामामुळे रहदारीस अडथळा निर्माण होऊन असंख्य अडचणी निर्माण होणार आहेत. त्यामुळे मनपाच्या मालकीचा नसताना देखील मनपाने रस्ता खोदल्याने मनपा प्रशासनावर गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेनेने केली आहे. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पालिकेच्या तर्फे गणपती मंदिरासमोर दीपमाळेचं अत्यंत निकृष्ट, अत्यंत बेकायदेशीर आणि अत्य अत्यंत अव्वाच्या सव्वा दराने होत असलेल्या कामाबद्दल आम्ही तक्रार केली होती आणि हे प्रकरण माननीय हायकोर्टामध्ये प्रलंबित आहे. आता त्या पापावर पांघरून घालण्यासाठी महानगरपालिकेने नवीन शक्कल काढली. त्या ठिकाणी दीपमाळीच्या पूर्वेकडे त्यांनी आता एक वीस फुटाचा जो रस्ता आहे त्याच्यामध्ये डिवायडर टाकण्याचं काम चालू केलेलं आहे आणि ते डिवायडर टाकण्यामुळे त्या ठिकाणी अनेक अपघात घडण्याची शक्यता आहे. वाहतुकीला अत्यंत त्या ठिकाणी अडथळा निर्माण होणार आहे आणि ही जबाबदारी कोणाची म्हणून या ठिकाणी आम्ही आलो होतो विचारणा करण्यासाठी. मुळात तो रस्ता जो आहे तो सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाकडे आहे, त्याची मालकी या साबा विभागाची असल्या असूनसुद्धा या ठिकाणी अधिकारी आम्हाला उडाउडीचे उत्तर देत आहेत, दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमची अशी मागणी आहे की तो रस्ता महानगरपालिकेने विनापरवानगी खोदल्यामुळे I P C चारशे तीस कलम या अन्वये त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, ते काम तातडीने थांबण्यात यावं यावं अशी मागणी करतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
तालुक्यातील थाळनेर येथे पीक संरक्षण सोसायटीची सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तेवीस या कालावधीसाठी तेरा जागांसाठी पंचवार्षिक निवडणूक घेण्यात आली होती. तेरा जागांपैकी दोन जागा बिनविरोध काढण्यात आल्या होत्या. उर्वरित अकरा जागांसाठी शेतकरी परिवर्तन पॅनल व शेतकरी विकास पॅनल या दोन पॅनलमध्ये सरळ लढत लागली होती. या निवडणुकीत डॉक्टर भगवान तलवारे यांच्या शेतकरी परिवर्तन पॅनलचा भरघोस मतांनी ऐतिहासिक विजय झाला. थाळनेर येथे पीक संरक्षण सोसायटीची ही निवडणूक सन एकोणीसशे ब्याऐंशी नंतरची ही पहिलीच निवडणूक फारच चुरशीची झाली होती. या चुरशीच्या लढतीतील डॉक्टर भगवान तलवारे यांच्या शेतकरी परिवर्तन पॅनलच्या सर्वच्या सर्व उमेदवार भरघोस मतांनी दणदणीत विजयी झाले आहे. डॉक्टर भगवान तलवारे संपर्क कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी, गुलाल उडवत विजयी उमेदवारांनी जल्लोष साजरा केला. तसेच शेतकरी परिवर्तन पॅनलचे पॅनल प्रमुख डॉक्टर भगवान तलवारे यांनी सर्व विजयी उमेदवारांना दूरध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या. तसंच माजी प्रथम लोकनियुक्त सरपंच प्रशांत पाटील यांनी सर्व विजयी उमेदवारांना पुष्पहार अर्पण करत अभिनंदन व शुभेच्छा दिल्या.
पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार एकोणतीस तीस या सालाकरिता घेण्यात आली आणि त्याचं मतदान आज या निवडणूक प्रक्रियेत सहभागी झालेले सगळे उमेदवार, त्यांचे समर्थक, कार्यकर्ते आणि मतदार यांनी अतिशय शांततेने, विशेष म्हणजे पोलिसांचं संरक्षण न घेता ही निवडणूक पार पडली. म्हणून मी आपल्या सगळ्यांचे केंद्राध्यक्ष या नात्याने प्रथम हार्दिक आभार व्यक्त करतो आणि आजचा निकाल जाहीर करतो. सुरुवातीला मी सगळ्या उमेदवारांना किती मतं मिळालेली आहेत ते जाहीर करेल आणि नंतर विजयी कोण झालाय ते जाहीर करेल. जमादार एकनाथ सिंग काशीनाथ सत्याहत्तर मते, जमादार रमेश सिंग बेले सिंग एक्क्याण्णव मते, तेले राजाराम गोदा एक्क्याण्णव मते, पाटील किशोर धर्मा एक्क्याण्णव मते, पाटील किशोर साहेबराव पन्नास मते, पाटील विक्रम लोटन एक्क्याऐंशी मते, पाटील श्यामकांत बारकू सत्तेचाळीस मते, पाटील मराठे नंदलाल माधवराव त्र्याऐंशी मते, मराठे सुभाष महारू एक्केचाळीस मते, शिंदे अरुण एकनाथ चौऱ्याण्णव मते, शिंदे शेखर विनायक एकोणऐंशी मते, शिंदे हंसराज अमृतराव एकोणपन्नास मते. ह्या सर्वसाधारण उमेदवारांपैकी बारा उमेदवारांपैकी जमादार एकनाथ सिंग काशीनाथ, जमादार रमेश सिंग भिलेसिंग, तेले राजाराम गोदा, पाटील किशोर धर्मा, पाटील विक्रम लोटन, मराठे नंदलाल माधवराव, शिंदे अरुण एकनाथ आणि शिंदे शेखर विनायक हे विजयी झाल्याचे मी घोषित करतो.
उत्साहाने भाग घेतला आणि शेवटपर्यंत आपण निकालाची उत्सुकता घेऊन बसून राहिलो बरं का. याच्यावरून असं लक्षात येतं की आपल्याला हा बदल घडवून आणण्यासाठी किती मनामध्ये इच्छा होती.
राकेश भाऊ, राकेश भाऊ, राकेश भाऊ.
आणि आतापर्यंत काही इलेक्शन झालं नाही, हे इलेक्शन झालं, परंतु इतक्या मोठ्या बहुमतांनी आपण सर्वांनी जे मेहनत घेतल्यामुळे आपण निवडून आलो, ही आपल्या मनातली इच्छा खऱ्या अर्थाने पूर्ण झाली आणि आमच्यावर फार मोठी जबाबदारी आलेली. मी काल परवा पण आपल्या याच्या भाषणामध्ये बोललो, संवेदनशील आणि आणि ज्युडिशियल प्रक्रियेची संस्था ही काही नफ्या तोट्याची तिरीस बाडेबंची संस्था नाही. इथं आर्थिक व्यवहाराचा काही फारसा संबंध येत नाही, पण हे फार जबाबदारीची संस्था आहे आणि अशी जबाबदारी संस्था सांभाळत असताना एकट्या संचालक मंडळाची ही जबाबदारी नाही. सर्व शेतकऱ्यांना याच्यामध्ये कार्यकर्त्यांना तुम्ही आपण सर्व एकमताने सहकार्य करू, त्यावेळेला ही संस्था खऱ्या अर्थाने चालते, सर्वांना न्याय मिळतो. आपल्या उघड्यावरची जी संपत्ती आहे ती अत्यंत चांगल्या प्रकारे सुरक्षित राहील. याच्यासाठी आपण सर्वांनी निवडून दिल्याबद्दल प्रक्रियेसाठी ज्या कर्मचाऱ्यांनी आपल्याला सर्व शांततेने आणि योग्य मार्गाने कायद्याच्या कार्यामध्ये जी निवडणूक पाडली त्यांचा देखील आभार मानतो. आणि इलेक्शन प्रक्रियेच्या व्यतिरिक्त ज्या कार्यकर्त्यांनी आपल्याला पूर्ण वेळ देऊन मदत केली त्यांचे देखील आभार मानतो. आपण निवडून आल्याबद्दल आपण स-, सर्वांचं अभिनंदन करतो आणि पुढील जबाबदारीसाठी आता राकेश बोलत होता की फार जबाबदारी, त्या जबाबदारीसाठी आपण पुढच्या पंचवार्षिकपर्यंत पात्र करू अशी अपेक्षा करतो आणि मी माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी माजी सरपंच एकनाथ सिंह जमादार, विविध कार्यकारी सहकारी सोसायटी चेअरमन रमेश मराठे, सल्लागार समिती अध्यक्ष अजित सिंह जमादार तसेच थाळनेर येथील आजी माजी पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.
प्राचार्य सदाशिव शंकरराव माळी विधायक ट्रस्टच्या वतीने स्वर्गीय माजी आमदार सदाशिवराव माळी यांच्या जयंतीनिमित्त सीताबाई शंकरराव माळी कन्या शाळेत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात अनेक रक्तदात्यांनी रक्तदान करत सहभाग नोंदवला. एकवीस वर्षांपासून हा उपक्रम सुरू असून दरवर्षी अनेक रक्तदाते स्वइच्छेने रक्तदान करत असतात. या रक्तदान शिबिरात एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदान करत सहभाग नोंदवला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष बी बी महाजन, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर राजेश मुनोत, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर महेश मुथा, संस्थेच्या उपाध्यक्षा क्रांती जंजाळे, उदय महाजन, शंकर खलाने, शिवदास माळी, बी एन बिरारी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
प्राचार्य सदाशिवराव शंकरराव माळी विधायक ट्रस्टमार्फत आज एकविसावं रक्तदान शिबिर श्रीमती सीताबाई शंकर माळी हायस्कूल देवपूर धुळे येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. अण्णासाहेबांच्या एकवीस मार्चच्या जयंतीच्या औचित्य साधून आदल्या किंवा नंतरच्या रविवारी सर्वांच्या सोयीसाठी हे रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. या रक्तदान शिबिराच्यासाठी नवजीवन ब्लड बँक धुळे यांचं आम्हाला नेहमीच सहकार्य लाभलेलं आहे. या रक्तदान शिबिराच्यामध्ये आमच्या संस्थेचे कर्मचारी, हितचिंतक, नातेवाईक, मित्रमंडळी यांचा उत्स्फूर्तपणे इथे आम्हाला सहभाग जो आहे तो सहभाग दरवर्षी मिळत असतो. अण्णासाहेबांनी जी विविध कामं आम्हाला सांगितलेली आहेत त्या विविध विधायक कामांच्या मधला हा एक उपक्रम या ठिकाणी दरवर्षी आम्ही आयोजित करत असतो. खास करून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे शिबिर असतं आणि म्हणून याच्या रक्ताची गरज जी आहे ती अतिशय जास्तीची असते उन्हाळ्याच्या दिवसात. दुसरं एक वैशिष्ट्य या शिबिराचं आम्हाला सांगता येईल की आमच्या या रक्तदान शिबिराच्या मध्ये महिला देखील उत्स्फूर्तपणे रक्तदानासाठी पुढे येतात. विनायक ट्रस्टच्या अध्यक्षा सौ क्रांती दिनेशराव जंजाळे खलाने तसेच सर्व पदाधिकारी जे आहेत ट्रस्टचे पदाधिकारी, सावित्रीबाई फुले शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि यांचं आम्हाला या ठिकाणी सहकार्य जे लाभत असतं. या कार्यक्रमातनं सगळ्यांनी प्रेरणा घेऊन अशाच प्रकारची जी शिबिरं आहेत ती शिबिरं आयोजित करावीत अशा प्रकारचं आवाहन मी ट्रस्टचा चिटणीस प्राचार्य शिवदास माळी आपल्याला या प्रसंगी करू इच्छितो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
अनन्या ग्रुप धुळे यांच्या वतीनं खानदेश क्वीन सीझन टू कार्यक्रम सात एप्रिलला धुळ्यात हिरे भवन या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. महिलांसाठी असणाऱ्या या स्पर्धेसाठी पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार वाजता राजवाडे संशोधन मंडळाच्या हॉलमध्ये ऑडिशन संपन्न होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी अठरा ते तीस वर्ष, एकतीस ते पन्नास वर्ष आणि पन्नास वर्षावरील गट असे तीन गट तयार करण्यात आले असून या स्पर्धेसाठी धुळे जिल्ह्यासह जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यातून प्रवेशिका आल्या आहेत. बाहेरगावी असणाऱ्या स्पर्धकांचे ऑडिशन्स व्हिडिओच्या माध्यमातून घेतले जाणार आहेत. या स्पर्धेत प्रथम क्रमांकासाठी सात हजार, द्वितीय क्रमांकासाठी पाच हजार तर तिसऱ्या क्रमांकासाठी तीन हजार रुपयांचं रोख बक्षीस ठेवण्यात आलंय. या स्पर्धेसाठी खानदेश कन्या अभिनेत्री सोनाली साळुंके यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. यामुळे स्पर्धकांनी जास्तीत जास्त संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन शीतल शहा, रेखा मुंदडा, मीनाक्षी सोनार यांनी केलं आहे.
अ, मीनाक्षी प्रमोद सोनार. आम्ही अ, खानदेश क्वीन सीझन टू हा कार्यक्रम धुळ्यात घेत आहोत. यासाठी धुळ्यातून पार्टिसिपेट तर आहेतच, पण हा खानदेश आहे म्हणून, अ, खानदेश क्वीन आहे म्हणून पूर्ण खानदेशातूनच अ, महिलांची, मुलींची एंट्री होणार आहे. बरेच आमच्याकडे इन्क्वायरी पण झालेल्या आहेत आणि अ, म्हणजे धुळ्याच्या बाहेर जळगाव झालं, नंदुरबार झालं किंवा आजूबाजूचे खेडे, तिथूनही आम्हाला अ, प्रतिसाद चांगला मिळाला. अ, मी अ, आमच्या पूर्ण ग्रुपच्या, अनन्या ग्रुपच्या वतीने सर्व महिलांना आवाहन करते की हा कार्यक्रम खरोखर ब खूप दर्जेदार आहे आणि तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला उपस्थिती द्यावी अशी आमची पूर्ण अपेक्षा आहे.
शंभर रुपये तिकीट आहे, शंभर.
धन्यवाद. अ, ह्या कार्यक्रमासाठी आम्ही अ, शंभर रुपये तिकीट ठेवलेलं आहे.
फक्त.
अ, फक्त शंभर रुपये याच्यासाठी पण आहे की एक अ, जास्तीत जास्त महिलांना येता यावं आणि तिकीट ठेवण्याचाही उद्देश असाच आहे की अ, चांगला क्राऊड आम्हाला मिळावा.
जास्तीत जास्त
दुसरा महत्त्वाचा म्हणजे अ, फक्त महिलांचाच कार्यक्रम आहे तर महिला अगदी अ, निसंकोचपणे येऊ शकतील, म्हणून मी पुन्हा महिलांना विनंती करते की जास्तीत जास्त संख्येने या.
सात एप्रिल.
मैं शीतल शाह. हम लोग अ, खानदेश क्वीन ये सेकेंड टाइम सीज़न हम लोग धुलिया में लेके आ रहे हैं. ये जस्ट हम लोग अपने धुलिया के लेडीज़ का टैलेंट बाहर हम लोग लाना चाहते थे, इसीलिए हम लोग ये इवेंट ले रहे हैं और इसके साथ हम लोग उनका ग्रूमिंग भी कर रहे हैं ताकि वो किधर भी आगे बाहर जाए तो उधर वो और अच्छे से अपने आप को प्रेजेंट कर सके. लास्ट टाइम भी जो हमारी खानदेश क्वीन थी, और जो रनर अप थे दोनों, उनने काफ़ी टाइटल्स अभी इसमें विन किए हैं. जैसे मिसेस ग्लोबल, अभी दो हज़ार पच्चीस मिसेस ग्लोबल जो अभी धुलिया बनी है, वो धुलिया की लड़की है, जिसे लास्ट टाइम हम लोगों ने खानदेश क्वीन का टाइटल दिया था. तो ऐसे ही हम लोग की ग्रूमिंग से बोलो या कॉन्फिडेंस हम लोग जो बढ़ा सके लेडीज़ का, इसीलिए हम लोग ये इवेंट्स सेकेंड टाइम हम लोग लेना चाहते हैं.
अ, नमस्कार, मी रेखा मुंदडा. या कार्यक्रमासाठी जवळजवळ पन्नास एक एंट्रीज आलेल्या आहेत. बाहेरगावच्या सोबत अ, अ, स्थानिक अशा या एंट्रीज आहेत आणि ह्याच्यामध्ये आम्ही तीन गट केलेले आहेत. तर तिन्ही गटांना आम्ही सात हजार प- पहिलं प्राईज, पाच हजार दुसरं आणि तीन हजार तिसरं पारितोषिक अशी रोख रक्कम आणि सगळ्यांचा मिळून एकच खानदेश क्वीन असं आम्ही तिथं निवडणार आहोत. आणि अ, छान प्रतिसाद मिळतो आहे. तर प्रत्येक गटामध्ये हे प्राइजेस भरघोस आहेत, म्हणजे छान रिस्पॉन्स पण मिळतो आहे आणि आम्हालाही आनंद आहे की आम्ही त्यांना खूप चांगल्या पद्धतीने पारितोषिक पण देऊ शकतो.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.